रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील मुचकुंदी नदी किनारचे साटवली गाव प्राचीन काळी एक दुय्यम बंदर होते. माल उतरवण्याच्या व साठवण्याच्या व्यवस्थेमुळे याला बंदर साठा या नावाने सुद्धा ओळखत असत. माल साठवण्याच्या ठिकाणामुळे हे साठवली व पुढे साटवली नावाने प्रचलित झाले. या ठिकाणी होणाऱ्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी साटवलीचा किल्ला बांधला गेला. नाटे गावाजवळील आंबोळगड व या किल्ल्याची रचना एकसारखीच आहे. किल्ल्याच्या पूर्वाभिमुख दरवाजाजवळ दोन बुरुज असून बुरुज व तटबंदीसाठी चिऱ्याचे मोठे दगड चुना अथवा कोणत्याही मिश्रणाशिवाय एकमेकावर रचले आहेत. किल्ल्याचा दरवाजा पूर्णपणे उद्ध्वस्त झाला असून ढासळलेल्या बुरुजातून आपला गड प्रवेश होतो. किल्ल्यात प्रवेश करताच समोर वडाचे एक खूप मोठे झाड दिसते. यासमोरच एक चौकोनी आकाराची विहीर आहे. किल्ल्याच्या पूर्व व दक्षिण बाजूस खंदक असून तीन टोकांना असलेले बुरुज ढासळले असून त्याचे ढिगाऱ्यात रूपांतर झालेले आहे. चौकोनी आकाराच्या या किल्ल्याचे क्षेत्रफळ सुमारे 1 एकर असून किल्ल्यात झाडी मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे.